जय शिवराय सगळ्यांना. माणसाच्या आयुष्यामध्ये सुख, दुःख, चढ उतार या सगळ्या गोष्टी होत राहतात, कारण या 21व्या शतकामध्ये कधी काय होईल काहीही सांगता येत नाही. पुढचा माणूस तुम्हाला कसा भेटेल, त्याचा स्वभाव कसा आहे, तुम्ही ओळखायला चुकलात का, किंवा तो चांगला आहे किंवा वाईट आहे, या सगळ्या गोष्टींचं आपल्याला अतिशय बारीक अचूक निरीक्षण करायचं असतं. आणि अशा वेळेस आपल्याला काही गोष्टींचं पालन करायचं आहे, तर त्या कोणत्या गोष्टी आहेत हे आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तर चला लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. आता पहिली गोष्ट आहे ती म्हणजे बघा, जोपर्यंत तुम्हाला समोरचा व्यक्ती त्या गोष्टीविषयी सांगत नाही तोपर्यंत तुम्ही त्या व्यक्तीला स्वतःहून त्याला विचारायला जाऊ नका. त्याच्या बाबतीत ती गोष्ट चांगली घडलेली असू दे किंवा वाईट घडलेली असू दे किंवा अजून काही त्याच्या बाबतीत असू दे, तुम्हाला ती गोष्ट माहीत आहे पण तो व्यक्ती तुम्हाला सांगत नाही आणि उगाचच तुम्ही तिथे जाताय आणि त्याला विचारताय की बाबा काय झालं रे, त्या गोष्टीचं काय झालं, किंवा काय होणार होतं, किंवा ते ही गोष्ट तुझी पूर्ण झाली का, या गोष्टी तुम्ही स्वतःहून विचारायला जाऊ नका. तिथे तुम्हाला अजिबात तो माणूस किंमत देणार नाही. उलट तो त्याच्या मनातल्या मनात म्हणेल की बाबा ह्याला काय करायचंय, हा कशाला माझ्यामध्ये बोलतोय, माझं मी बघून घेईन ना, माझं चांगलं वाईट असं, आणि तो तुम्हाला किंमत देणार नाही. ही झाली सगळ्यात पहिली गोष्ट. आता दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे बघा, जिथं आपल्याला बोलवलं नाही तिथं अजिबात जायचं नाही. जिथं तुम्हाला बोलवलंच नाही तिथं तुम्ही का जाताय? की तुम्हाला एखाद्या वेळेस वाटत असेल की हा आपण खूप जवळचे आहोत आणि एखाद्या वेळेस चुकून बोलवायचं राहिलं असेल किंवा गडबडीत त्याच्याकडून फोन करायचं राहिलं असेल, नाही जाऊया त्याला वाईट वाटेल, हा तुमचा गैरसमज आहे. तुम्ही तिथे जाऊच नका, कारण तुम्हाला तिथे शून्य किंमत आहे, शून्य, म्हणूनच तुम्हाला तिथं बोलवलं नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि जिथं आपल्याला बोलवलं नाही तिथे असं समजायचं की आपली किंमत झिरो आहे, त्यामुळे जिथं तुम्हाला बोलवलं नाही तिथे अजिबात जाऊ नका. आता बघा, तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे काही लोक असतात की ते तुम्हाला म्हणतात काय तुझं नशीबच फुटकं आहे, तुझं नशीबच चांगलं नाहीये, तुझ्या नशिबात काहीच नाहीये, तुझं काहीच नीट होत नाहीये, असं तसं म्हणतात ना, त्या लोकांना तुमच्या नशिबाला दोष द्यायची काहीच गरज नसते, कारण त्यांनी तुम्हाला तुमच्या दुःखाच्या वेळेस मदत केलेली असती का. त्यामुळे अशा लोकांना अजिबात तुम्ही किंमत देऊ नका किंवा अशा लोकांना तुम्ही अजिबात भाव घालू नका की तुमच्या नशिबाला ते दोष देतील, कारण त्या लोकांनी तुम्हाला कधीच किंमत दिलेली नसते किंवा कधीच तुम्हाला मदत केलेली नसते. आणि मग तुम्ही का त्या लोकांचं तुम्ही ऐकून घेताय की तुझं नशीबच चांगलं नाहीये किंवा तुझ्या नशिबात हे नाहीयेच. वेळच्या वेळी त्यांना ही गोष्ट बोलवण्यापासून थांबवा.
आता पुढची गोष्ट आहे ती म्हणजे तुम्ही तुमचं आयुष्य इतकंही स्वस्त करू नका की प्रत्येक ठिकाणी तुमची लायकी, भाव आणि अग्रातिथ्य होणार नाही. तर आता बघा, लायकी म्हणजे काय की तुम्ही एखाद्या ठिकाणी एखादी गोष्ट त्या समोरच्या व्यक्तीला समजवायला गेलात तर तुमची तिथे तो काहीही न ऐकता डायरेक्ट लायकी काढेल तुमची, काय लायकी आहे तुझी बोलायची, असं तसं तुम्हाला बोलेल. ही गोष्ट झाली लायकीची. आता भाव, तर भाव म्हणजे बघा, तुम्ही पण तिथे आहात आणि तो समोरचा व्यक्ती पण तिथे आहात, तर भाव म्हणजे काय, तो तुम्हाला इग्नोर करेल, तुम्हाला किंमत देणार नाही, तुमच्याशी बोलणार नाही, उगाचच तुम्ही त्याच्या मागे मागे कराल. ही गोष्ट अजिबात करू नका. आणि अग्रातिथ्य म्हणजे काय, तुम्ही त्याच्या घरी गेलात किंवा तुम्ही तिथे उगाचच तुम्हाला बोलवलंय त्यांनी म्हणून गेलात आणि तुमचं तिथं बिलकुल अग्रातिथ्य होत नाहीये, तुम्हाला तो बघत सुद्धा नाहीये तुमच्याकडे, त्यामुळं तुम्ही स्वतःहून तुम्ही स्वतःचीच किंमत घालवून घेऊ नका. आता ही झाली चौथी गोष्ट. आयुष्याला कधीही दोष देण्याचा प्रयत्न करू नका की माझं आयुष्यच असे, माझ्या आयुष्यामध्ये काही चांगलं होणारच नाही, माझं नशीबच फुटकं आहे, असं करत बसू नका. जीवनामध्ये काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून की बाबा तुम्हाला समोरचा व्यक्ती म्हणेल बापरे हे हा काय होता आणि काय झाला, असं त्या व्यक्तीला वाटेल. त्यामुळे आयुष्याला कधीच दोष देत बसू नका. त्यामुळे काय होईल की तुम्हाला सोडून गेलेली लोकंसुद्धा त्यांना पछतावा होईल की बाबा आपण याला सोडून आलोत, हे आपण चांगलं केलं नाही, याच्यासोबत आज असतो तर आपणही त्याच्या बरोबरीनं चाललो असतो आणि उगाचच आपण याला सोडलो, याचा पस्तावा त्या व्यक्तीला होईल. त्यामुळे तुम्ही आयुष्यामध्ये काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करा, नशिबाला दोष देत बसू नका. आता पुढची गोष्ट आहे ती म्हणजे आयुष्यामध्ये तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा की कायम तुम्ही नशिबाला दोष देत बसू नका की माझ्या नशिबामध्ये हे नव्हतंच आणि ते मला मिळतच नाही, माझं नशीबच फुटकं आहे, मला देवाने कशाला जन्माला घातलं काय माहिती, हे सगळं तुम्ही विचार करताय ना, हे तुम्ही विचार करणं पूर्णपणे बंद करा. आणि कारण आयुष्य कायम नशिबावर नाही चालत, त्याच्यासाठी तुम्हाला स्वतःला काहीतरी सिद्ध करावं लागेल, काहीतरी करून दाखवावं लागेल. तर या सगळ्या गोष्टींचं तुम्ही अगदी काटेकोरपणे पालन जर केलं तर ज्या काही तुमच्या जीवनामध्ये चांगल्या गोष्टी होणार आहेत त्या नेहमीच होत राहतील. त्यामुळं लक्षात ठेवा, या ज्या काही मी तुम्हाला गोष्टी सांगितल्या आहेत त्या कशा वाटल्या नक्की कमेंटमध्ये सांगा. परत भेटू अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.